Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नमस्कार प्रेक्षक हो, आपण पाहत आहात Panchanaama News चॅनल. आजची बातमी, विसरवाडी शांतता कमिटीची बैठक पार पडली. गणेशोत्सव शांततेत, उत्साहात आणि एकोप्याच्या वातावरणात साजरा व्हावा यासाठी महत्त्वाचे मार्गदर्शन करण्यात आले. गावातील गणेश मंडळी, पोलीस प्रशासन, ग्रामपंचायत व स्थानिक नागरिक या बैठकीत सहभागी झाले. विसरवाडी येथे झालेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी विभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन होते, तर प्रमुख अतिथी म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक जयसिंग गावित, उपसरपंच आशिष अग्रवाल, ग्रामपंचायत सदस्य दीपेश गावित आदी मान्यवर उपस्थित होते. संजय महाजन यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले, गणेशोत्सव हा आपल्या सर्वांसाठी आनंद आणि उत्साहाचा सोहळा आहे. मंडळांनी धार्मिक भावना दुखावतील असे आक्षेपार्ह बॅनर किंवा घोषणाबाजी टाळावी. विसर्जन मिरवणुकीत शिस्त पाळावी. मोठ्या प्रमाणात गुलाल उधळणे टाळावे. सर्वांनी शांतता, सौहार्द आणि कायदा सुव्यवस्था राखून उत्सव साजरा करावा हीच अपेक्षा. यावेळी बोलताना बकाराम गावित यांनी गावातील सर्व गणेश मंडळांना परंपरा, संस्कृती आणि सामाजिक बांधिलकी जपत उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. गणपती बाप्पाच्या आगमनापासून ते विसर्जन मिरवणुकीपर्यंत स्वच्छता, शिस्त आणि सुरक्षिततेची काळजी घेणे प्रत्येकाची जबाबदारी आहे. पोलीस प्रशासनाला सहकार्य करून विसरवाडी गाव गणेशोत्सवाचे आदर्श उदाहरण उभे करूया. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून एकोपा व बंधुभाव वृद्धिंगत करण्याची गरज व्यक्त केली. गणेशोत्सवात ध्वनी प्रदूषण कमी ठेवणे, वाहतुकीत अडथळे निर्माण होणार नाही याची काळजी घेणे आणि नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देणे आवश्यक असल्याचे नमूद केले. गावातील गणेश मंडळांचे पदाधिकारी, पत्रकार, ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. सर्वांच्या सहभागाने ही बैठक उत्साहवर्धक आणि सकारात्मक वातावरणात संपन्न झाली. तर विसरवाडीत झालेल्या बैठकीतून एकच संदेश, गणेशोत्सव म्हणजे बंधुभाव, शिस्त आणि सामाजिक बांधिलकी. गावकऱ्यांच्या एकतेचे विसरवाडी गणेशोत्सवाचे आदर्श उदाहरण ठरेल अशी अपेक्षा आहे. Panchanaama News चॅनल, विसरवाडीहून समीर पठाण यांचा रिपोर्ट.
आजची बैठक बोलवण्याचा उद्देश मला माहिती आहे, यापूर्वी आपली बैठक झालेली आहे, साबळे साहेबांनी घेतली. आजची बैठक बोलवण्याचा उद्देश असा आहे की ज्या सूचना शासनाकडनं आलेल्या आहे किंवा माननीय आय जी साहेबांनी मिटिंग घेतली, पालकमंत्री महोदयांनी शांतता समितीची बैठक घेतली, त्याच्यामध्ये कलेक्टर साहेब, एस पी साहेब, सगळे वरिष्ठ अधिकारी सगळेजण होते. बकराम दादा तुमच्या गावातले मंडळाचे काही पदाधिकारी होते. त्यानंतर एस पी सरांनी एक संकल्पना मांडली की आपण यावर्षी जे गणेश मंडळ चांगल्या पद्धतीने हा उत्सव दहा दिवस साजरा करतील त्यांना एक काहीतरी बक्षीस देण्याबद्दल साहेबांनी एक गणेश उत्सवाच्या अनुषंगाने बैठक घेणं आवश्यक असतं, म्हणून आजची बैठक मी साबळे साहेबांना म्हटलं की आज घेऊ आपण. तर थोडक्यात.